नमस्कार आपण पाहत आहात बहुजन हिताय न्यूज जनसामान्यांचा बुलंदावाज माझ्या भावना आहे की आनंद होऊ लागलाय आणि सगळं काही म्हणजे आता इथून पुढे सगळं आयुष्य लेकरा बाळासाठी आणि बायकोसाठी नाही काही नाही दोन लग्न झाले एका मुलीचं झालं मुलाचं झालं आता एक मुलगी राहिलेली बाकी काय राहिली आता नंतर का ऑफिस ऑफिसनी बोल दोन वर्ष साठी बघू तो विचार करू विचारांना सांगितलंय दोन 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 चार दिवसांनी मी सांगतोय की आज न उद्या तो येणार असं सेवेचा काळ का खूप छान राहिलं सगळ्या लोकांनी मदत केली मला सुलभ जाधव पगारे साहेब हेमंत पगारे आणि आपले पण वाघमारे साहेब ओहो वाघमारे यांनी खूप मदत केली मला तीस वर्ष सेवा केली नाही सगळं चांगलंच गेलं माझं वाईट काहीच नाही गेलं हा हो आठवणी काय ऑफिस मधले सगळे काम आपल्याला करणार पण लोकांच्या मदती करणं कोणाचं जीपीएफ असेल कोणाचं काय असेल तर मी स्वतः करायचो म्हणून मला साहेब लोक नेतेशी बोलत नव्हते काम ते मोठं तो तो हो तो वाकीकर आपला वाकीकरचे ते जे बटर चार जण गेले होते ते आपण वाचवले ते चाकूवर मी हातावर पाय ठेवल्यामुळं चार जण वाचले त्याच्यामध्ये नवीन पिढीला एकच की सगळ्याची समंजसपराने वाघ नाही आणि सगळ्याशी चांगलं वागणे नुसतं पैशाची बाग न लागून लोकांच्या हितासाठी लोकांचे काम करावं हेच माझा हेतू आहे माझ खूप छान वाटते कारण की त्यांनी खूप कष्टातून दिवस काढलेले आहेत आणि ड्युटी केली तर ड्युटी केली म्हणजे सगळ्यांच्या सांभाळून केली सगळ्यांच्या लोकांना पण मदत केली त्यांनी ऑफिस मध्ये पण खूप लोकांना मदत करत होते ड्युटी म्हणजे त्यांनी असं ड्युटीचं काम केलेलं आहे जे सरांनी सांगितलेलं काम आहे त्यांनी रात्र हो बेरात्र हो त्यांनी ते काम म्हणजे शेवट त्या लावला लावलं ते घरी आलेली म्हणजे मला जे काम माझ्यावर सोपवलेलं आहे मी ते काम केलंच पाहिजे तरच माझी ड्युटी ती खरी असते आता काय अपेक्षा आता काही नाही त्यांनी त्यांच्या तब्येतीकडे काळजी घ्यावी आणि घरात तर लक्ष तर आहेच त्यांचं पण त्यांच्या तब्येतीची त्यांनी काळजी घ्यायला समाजाची सेवा खूप करतात ते धम्मदान देणं कोणाला गरज पडली काही पण लग्न कार्याला ते पण दान देणं म्हणजे मदत करणं कोणाला पण म्हणजे असं आपल्यासाठीच नाही जगायचं दुसऱ्यांसाठी पण जगायचं आपल्या जवळ आहे तर आपण थोडंफार दुसऱ्यांना पण देऊन त्यांची मदत करायची आहे म्हणून करायची नाही तर नसल्यावर मी केलं नसतं पण आहे म्हणून करायची माझं छान वाटते कारण की त्यांनी खूप कष्टातून दिवस काढलेले आहेत आणि ड्युटी केली तर ड्युटी केली म्हणजे सगळ्यांच्या सांभाळून केली सगळ्यांच्या लोकांना पण मदत केली त्यांनी ऑफिस मध्ये पण खूप लोकांना मदत करत होते ड्युटी म्हणजे त्यांनी असं ड्युटीचं काम केलेलं आहे जे सरांनी सांगितलेलं काम आहे त्यांनी रात्र हो बेरात्र हो त्यांनी ते काम म्हणजे शेवट त्या कामाचा लावलं तेव्हाच ते घरी आलेले म्हणजे मला जे काम माझ्यावर सोपवलेलं आहे मी ते काम केलंच पाहिजे तरच माझी ड्युटी ती खरी असते आता काय अपेक्षा आहे सरांकडून आता काही नाही त्यांनी त्यांच्या तब्येतीकडे काळजी घ्यावी आणि घरात तर लक्ष तर आहेच त्यांचं पण त्यांच्या तब्येतीची त्यांनी काळजी घ्यावी समाजाची सेवा खूप करतात ते धम्मदान देणं कोणाला गरज पडली काही पण लग्न कार्याला ते पण दान देणं म्हणजे मदत करणं कोणाला पण म्हणजे असं आपल्यासाठीच नाही जगायचं दुसऱ्यांसाठी पण जगायचं आपल्या जवळ आहे तर आपण थोडंफार दुसऱ्यांना पण देऊन त्यांची मदत करायची आहे म्हणून करायची नाही तर नसल्यावर मी केलं नसतं पण आहे म्हणून करायची माझं एवढं सहकार्य होतं मी त्यांना कधीच असं आढळलं नाही की तुम्ही एवढ्या उशिरा काय येतात तुमचं काम एवढं असतं का तुम्ही म्हणजे ड्युटी म्हणजे सुट्टी पण असली तरी तुम्ही ड्युटीवर का जाता कारण की सुट्टीच्या दिवशी पण त्यांना सर बोलायचे गावाला जायचं त्या गावाला जायचं किंवा गेस्ट हाऊस लोक आलेले साहेब लोक आलेले त्यांची सोय करायची तर ते संपूर्ण टाइम त्यांच्यासाठी द्यायचे आणि मी त्यांना कधीच असं आढळत नव्हते की तुम्ही ते काम करू नका की तुम्हाला म्हणजे उशीर होतोय लोक गरीब असतात सुट्टीच्या दिवशी तुम्ही का बसत नाही मी त्यांना कधीही म्हणजे टोकल नाही आनंदा आनंदाचे तर खूप चा, खूपच आनंदाचे क्षण म्हणजे कधी नातो झाला नुकते त्यांच्यामध्ये खेळण्यामध्ये आता आता खेळण्यामध्ये त्यांना खेळवण्यामध्ये त्यांचे दिवस म्हणजे काही ड्युटी काही खेळवण्यामध्ये असे गेले त्यांचे तुमचं नाव रेखा विजय जगताप